आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजित पवार यांच्या सुविध पत्नी सुनीत्रा बैल यांची काल राज्यसेवेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे निश्चितच हा आमच्या आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत येणाऱ्या काळामध्ये बारामती नव्हे तर संबंध राष्ट्र राज्याच्या प्रश्नासाठी सुरेंद्रबाईनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या निश्चितच दादांच्या सुवेद्य पत्नी असल्यामुळं दादा ज्याशी ओळखले जातात काम विकासाचा वादा आजीदादा त्याच पद्धतीनं वहिनी त्याचं अनुकरण करून काम करतील आणि स्वल संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचं हे पद लाभदायक ठर असं आम्हाला खात्री वाटते महाविकास आघाडीचा महा महायुतीचा हा विजय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद देऊन गेलेला आहे त्यामुळे आम्ही ते आनंद साजरा करत होतो राज्याचंच नवं तर देशाचं लक्ष हे बारामतीकडं होतं आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनीलजी साहेब आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घो घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेन असा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणाऱ्या आमच्या सुनेत्रा वैनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा आज हा आनंदाचा सण आहे आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दिपाळीचाच उत्सव आहे निश्चितपणाने सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून सुनेत्र वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत